नमस्कार. निवडणूक कागदपत्रे सीलबंद करणे या विषयामध्ये आज आपण निवडणूक कागदपत्रे लिफाफ्यात सीलबंद करणे कसे करावेत, किती प्रकारचे लिफाफे असतात, त्यातील आपण पहिल्या प्रकारचा लिफाफा कोणता, दुसऱ्या प्रकारचा लिफाफा कोणता आणि तिसऱ्या प्रकारचा लिफाफा कोणता असे वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आज आपण सर्वात प्रथम संविधानिक लिफाफे, Statutory Covers म्हणजेच पहिले पाकिट याविषयीची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर, मतदान संपल्यानंतर आपण सगळे डॉक्युमेंट्स हे सीलबंद करायचे असतात. त्याच्यामध्ये पहिल्या पाकिटमध्ये कोणते कागदपत्र आपण क्लोज करायची किंवा सील करायची याविषयीची माहिती आता आपण घेऊया. पहिला लिफाफा म्हणजे वैधानिक पाकिट असं त्याला म्हणतात. तुम्ही प्रत्येक उमेदवाराला किंवा निवडणूक प्रतिनिधीस अथवा त्याच्या मतदान प्रतिनिधी जे कोणी मतदान केंद्रावर उपस्थित असतात त्यांना खालील कागदपत्र असलेले लिफाफे आणि पाकिटावर त्यांची सही घ्यायची असते, आपल्याला मोहर लावायची असते. या लिफाफ्यामध्ये मतदान यादीची चिन्हांकित प्रत असलेला मोहरबंद लिफाफा एक असतो, दुसरा मतदार नोंदवही असलेला मोहरबंद लिफाफा असतो, तिसरा मतदार स्लिप असलेला मोहरबंद लिफाफा असतो, वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका आणि नमुना व्ही एम टूमध्ये प्रदत्त मतांची यादी आणि पाचवा लिफाफा वापर न करण्यात आलेल्या प्रदत्त मतपत्रिका असलेला मोहरबंद लिफाफा. हे पाच लिफाफे म्हणजेच संविधानिक लिफाफे म्हणजेच Statutory Covers असतात आणि हे सगळं हे पाचही लिफाफे या पहिल्या पाकिटामध्ये आपल्याला मोहर लावून सील करायचे असतात. व्हिडिओमध्ये आपण लिफाफा नंबर दोनमध्ये काय काय बंद करायचं याविषयी माहिती घेऊया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.